राम राम मंडळी. मंडळी, कटफळ केसरीचं एक मैदान झालं, तुम्हाला माहीतच असेल, आठवतच असेल. त्या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला होता पिस्टन बावीस 11 आणि मानगच वादळ. तिन्ही फेरी निर्विवाद वर्चस्व केलं होतं. तीच जोडी आजच्या या मैदानात महाराष्ट्र केसरी तालुका आटपाडी, जिल्हा सातारा, जिल्हा सांगली या ठिकाणी पार पाडणार मैदान, 5 लाखाचं मैदान. होय होय मित्रांनो, 5 लाख 9 लाखाचं मैदान. याच मैदानात पिस्टन 2211 आणि मानघरचं वादळ हे पुन्हा एकदा वादळासारखं धावण्यासाठी हे सज्ज झाला आहे. आणि यांचा गट सुटला आणि गटामध्ये तेच गती, तेच तेच स्पीड, तेच अंतर आणि निर्विवाद वर्चस्व. होय मित्रांनो, निर्विवाद वर्चस्व करत थाटात गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर पिस्टन 2211 आणि मानघरचं वादळ यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आजच्या या मैदानात ही गाडी गुलाल करेल? तसेच एक नंबरचा मानकरी कोण होईल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रातील एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये.